इथं कलियाबोर ते नुमालीगढ या महामार्गाच्या चौपदरीकरण प्रकल्पाची पायाभरणी झाली. जेव्हा निसर्ग सुरक्षित असतो तेव्हा संधीही मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतात. लोकांची अशी विचारधारा होती की निसर्ग आणि प्रगती हे परस्पर विरोधी आहेत, हे दोघे एकत्र चालू शकत नाहीत, परंतु निसर्ग आणि प्रगती एकत्रितरित्या विकास करू शकतात हे भारतानं जगाला दाखवून दिलं आहे, असंही ते म्हणाले. ईशान्य भारत आता दूर नसून तो हृदयापाशी आहे, असंही ते म्हणाले.
लंबे समय तक एक सोच ये बनी रही कि प्रकृति और प्रगति एक दूसरे के विपरीत है. कहा जाता था कि ये दोनों साथ नहीं चल सकते, लेकिन आज भारत दुनिया को दिखा रहा है कि ये दोनों साथ साथ आगे बढ़ सकते हैं. इकोनॉमी भी, इकोलॉजी भी. हमारा प्रयास है कि सड़क भी चलती रहे और जंगल भी सुरक्षित रहे. इसी विजन के तहत कलियाबोर से नुमालीगढ़ तक लगभग नब्बे किलोमीटर लंबा कॉरिडोर तैयार किया जा रहा है. इस पर लगभग सात हजार करोड़ रुपए खर्च किए जाएंगे. इसमें लगभग पैंतीस किलोमीटर लंबा एलिवेटेड वन्य जीव कॉरिडोर भी बनाया जाएगा. यहां गाड़ियां ऊपर से गुजरेगी और नीचे वन्य जीवों की आवाजाही बिना किसी बाधा के बनी रहेगी.
काझीरंगा हे केवळ एक राष्ट्रीय उद्यान नसून ते आसामचा आत्मा आहे. भारताच्या जैवविविधतेचं ते एक अनमोल रत्न आहे. त्यामुळेच युनेस्कोनं त्याला जागतिक वारशाचा दर्जा दिला आहे, असंही ते म्हणाले. काझीरंगा उन्नत कॉरिडॉर प्रकल्पासाठी सहा हजार नऊशे पन्नास कोटी रुपये खर्च अपेक्षित असून तो शहाऐंशी किलोमीटर लांबीचा आहे. यातील पस्तीस किलोमीटरचा भाग हा काझीरंगा राष्ट्रीय उद्यानातून जातो. यामुळे नैसर्गिक साधन सामग्रीला कोणताही धक्का न लागता अप्पर आणि लोअर आसाम अशा दोन भागातली जोडणी ही अधिक विस्तारित होणार आहे. दोन वर्षांपूर्वी काझीरंगाला दिलेल्या भेटीच्या स्मृतींनाही त्यांनी यावेळी उजाळा दिला. दरम्यान आसाम आणि पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दुसऱ्या दिवशी तीन नवीन अमृत भारत एक्सप्रेस ट्रेनला रवाना करण्यात येणार आहे. मुख्य कार्यक्रम पश्चिम बंगालमधली हुगली इथं होणार आहे. तर हावडा आनंद विहार टर्मिनल सिलदाह बनारस, संत्रागची तंबारम अशा तीन गाड्या पश्चिम बंगालमधून असून दोन गाड्या या आसाममधील कालियाबोर आणि नागाव इथून सुटणार आहेत. कामाख्या ते रोहतक आणि दिब्रुगड ते लखनौ अशा या दोन गाड्या असून त्यांना पंतप्रधानांनी हिरवी झेंडी दाखवली आहे. सध्या भारतात चौतीस अमृत भारत रेल्वे गाड्या चालत असून नव्या पाच गाड्यांमुळे ही संख्या आता एकोणचाळीस एवढी होणार आहे. तत्पूर्वी दौऱ्यात काल आसाममधील बोडो सांस्कृतिक उत्सवात ते सहभागी झाले. बोडो शांतता करारानंतर आसाममध्ये अनेक वर्षांपासून सुरू असलेला संघर्ष निमला असून हजारो युवकांनी हिंसेचा मार्ग त्या त्यागून हे ते मुख्य प्रवाहात परतल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. दोन दिवसांच्या आसाम दौऱ्यादरम्यान बागुरुंबा ध्वाऊ या पारंपरिक बोडो सांस्कृतिक उत्सवात ते बोलत होते. या करारानंतर विश्वास पुनर्स्थापित झाल्याचंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आसामची राजधानी गुवाहाटी इथे रोड शोही झाला. यासाठी लोकांनी दुतर्फा गर्दी केली होती.